Alouric tablet benefit. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲलोरिक टॅबलेटबद्दल माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या ओळखीच्या मित्रमंडळीत किंवा नातेवाईकामध्ये कुणाला युरिक ॲसिडची समस्या आहे किंवा सांधेदुखीची समस्या आहे, तसेच किडनी डिटॉक्स, पाचन संबंधित समस्या आणि ॲलोयुरिकबद्दल संपूर्ण माहिती मिळणार आहे. ॲलोयुरिक टॅबलेट बेनिफिट. युरिक ॲसिडसाठी कोरफड युरिक, युरिक ॲसिड, सांधेदुखी, मूत्रपिंड, किडनी डिटॉक्स, पचन, कोरफड युरिकबद्दल संपूर्ण माहिती. ॲलोयुरिक म्हणजे काय? साहित्य, इन्ग्रेडियंट, फायदे, बेनिफिट, डोस, घेण्याची पद्धत, खबरदारी, काळजी घेणे, ॲलोयुरिकबद्दल संपूर्ण माहिती. अस्वीकरण. आमच्याद्वारे प्रकाशित केलेल्या माहितीमध्ये तुम्हाला काही त्रुटी आढळल्यास तुम्ही कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई न करण्यास बांधील आहात, कारण ही माहिती विविध स्रोताकडून प्राप्त झाली आहे. परंतु आम्ही तुम्हाला सर्वोत्तम आणि त्रुटीमुक्त माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्रुटी आढळल्यास कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही ती दुरुस्त करू शकू. कोरफड युरिक ॲसिडचे घटक: गुडूची, मुक्ता, वरुण, सुंठी, हळद, वाच, मंजिष्ठा, कुटुकी, आवळा, गुगुल, पुनर्नवा मूळ, काळी द्राक्ष, कडुलिंब इत्यादी साहित्य मिळून IMCने ॲलोयुरिक टॅबलेट बनवले आहे. ॲलोयुरिक टॅबलेट बेनिफिट. युरिक ॲसिडसाठी गुडुची. गुडुची ही आयुर्वेदातील एक शक्तिशाली औषधी वनस्पती आहे, ज्यामध्ये दाहक विरोधी आणि विष टॉक्सिन काढून टाकण्याचे गुणधर्म आहेत. हे युरिक ॲसिड काढून टाकण्यासाठी मूत्रपिंडाची उत्सर्जित क्षमता सुधारून युरिक ॲसिडचे प्रमाण कमी करते. मुस्ता. मुस्ता खाल्ल्याने युरिक ॲसिड कमी होते आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. युरिक ॲसिडचे प्रमाण वाढल्याने अनेक समस्या उद्भवू शकतात, जसे की संधिवात, मुतखडा, सांधेदुखी या सर्वांवर फायदेशीर आहे. वरुण. वरुण हे आयुर्वेदिक औषध आहे. हे लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ, रेचक आणि जंतुनाशक म्हणून कार्य करते. हे kidney stone, urine tract infection आणि लघवीच्या समस्या दूर करण्यास मदत करते. सूंठ. ह्यामुळे शरीरातील घाण लवकर निघून जाते आणि शरीर निरोगी होते. ह्याच्या सेवनाने लिव्हर संबंधित सर्व समस्या दूर होतात. ह्याचा वापर मूत्रपिंडातील दगड, मूत्रमार्गातील संक्रमण आणि मूत्राशयातील समस्यावर उपचार करण्यासाठी केला जातो. हळद. हळदीचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. त्यापैकी दाहक विरोधी, अँटीऑक्सिडंट, अँटी ट्यूमर, जंतुनाशक, विषाणूविरोधी, कार्डिओप्रोटेक्टिव्ह, हृदयाला निरोगी ठेवणारे गुणधर्म, हेपेटोप्रोटेक्टिव्ह, यकृत निरोगी ठेवणारे गुणधर्म आणि नेफ्रोप्रोटेक्टिव्ह, मूत्रपिंड निरोगी ठेवणारे गुणधर्म हे मुख्यतः आहेत.
वच. आयुर्वेदात वाचाला उत्कृष्ट गुणधर्म असलेले अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी औषध म्हटले आहे. याचा उपयोग मूत्र स्वच्छ करण्यासाठी आणि अमांश टाळण्यासाठी केला जातो. याचा उपयोग वायू, अपस्मार, खोकला, पोटातील जंत आणि संधिवात इत्यादीवर होतो. मंजिष्ठा. मंजिष्ठा ही एक प्राचीन औषधी वनस्पती आहे जी भारतीय आणि चीनी वैद्यकीय प्रणालीमध्ये महत्त्वपूर्ण स्थान धारण करते. मंजिष्ठा ह्याच्या सेवनाने युरिन इन्फेक्शन, जुलाब, अमांश, जुनाट ताप, यकृताच्या समस्या, संधिवात, त्वचेशी संबंधित समस्या इत्यादी कमी होतात. युरिक ॲसिड कमी होते आणि त्याचे दाहक विरोधी गुणधर्म वेदना कमी करण्यास मदत करतात. कुटुकी. कुटुकी ही एक अद्वितीय आणि शक्तिशाली औषधी वनस्पती आहे जी आयुर्वेदामध्ये विविध रोगांवर उपचार करण्यासाठी वापरली जाते. ही पचन सुधारण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, पित्त आणि कफ दोष दूर करण्यासाठी, यकृताच्या समस्या, ताप, टायफॉइड, TB आणि मूळव्याध, मधुमेह, श्वसनाचे आजार, कोरडा खोकला आणि रक्तातील अशुद्धी दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. आवळा. आवळा शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतो आणि युरिक ॲसिडची पातळी नियंत्रित करतो. हा सांध्यातील सूज आणि वेदना कमी करतो आणि संधिरोगाचा धोका टाळतो. याच्या सेवनाने वजन नियंत्रित राहते. आवळा प्रक्षोभक गुणधर्माने समृद्ध आहे आणि त्याचे सेवन युरिक ॲसिडच्या समस्येवर रामबाण उपाय मानले जाते. गुगुल. गुगुल ही एक औषधी वनस्पती आहे जी प्रभावीपणे युरिक ॲसिड नियंत्रित करते. गुगुल ही वात, पित्त, खोकला आणि अतिसार यांचा नाश करणारी आहे. याशिवाय यात सूज आणि चिडचिड कमी करण्याचे गुणधर्म देखील आहेत. युरिक ॲसिडची पातळी नियंत्रित करण्यास आणि सांधेदुखी कमी करण्यास मदत करते. पुनर्नवा. पुनर्नवा ही आयुर्वेदिक औषधातील एक शक्तिशाली औषधी वनस्पती आहे जी युरिक ॲसिडच्या वाढीव पातळीमुळे होणारी सूज कमी करण्याच्या क्षमतेसाठी व्यापकपणे ओळखली जाते. त्यामुळे मूत्रपिंडाचे कार्य सुधारते. ही शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. ह्यामुळे सांध्यातील वेदना आणि सूज कमी होते. काळी द्राक्ष. काळी द्राक्ष युरिक ॲसिडमध्ये असलेले ॲसिडिक स्वरूप कमी करण्यास देखील सक्षम आहे, ज्यामुळे मूत्रपिंडावर जास्त दबाव येत नाही. द्राक्षामध्ये अँटीऑक्सिडंटसह मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे शरीरात संसर्ग सहजासहजी होत नाही आणि किडनी निरोगी राहते. यामुळे शरीरातील अतिरिक्त युरिक ॲसिड, लठ्ठपणा, सांधेदुखी आणि रक्ताच्या गुठळ्या कमी करण्यासाठी ही काळी द्राक्ष फायदेशीर आहे. कडुलिंब. कडुलिंबाच्या पानात अनेक औषधी गुणधर्म असतात जे युरिक ॲसिड कमी करण्यास मदत करतात. कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्याने मूत्रपिंड स्वच्छ होतात आणि युरिक ॲसिडची पातळी कमी होते. ह्याच्या नियमित सेवनाने केवळ युरिक ॲसिडच्या लक्षणांपासून आरामच मिळत नाही, तर शरीराचे एकूण आरोग्यही सुधारते.
ॲलोयुरिक टॅब्लेटचे फायदे. ॲलोयुरिक टॅब्लेट अतिरिक्त युरिक ॲसिड कमी करते आणि ते सामान्य पातळीवर राखण्यास मदत करते. संधिवात, वेदना आणि सूज कमी करण्यासाठी ही टॅब्लेट उपयुक्त आहे. ही मूत्रपिंडाचे कार्य सुधारण्यासाठी उपयुक्त आहे आणि मूत्रपिंडातील दगड विरघळण्यास मदत करते. यामध्ये असलेले औषधी वनस्पती पचनक्रिया सुधारतात आणि बद्धकोष्ठतासारख्या समस्यापासून आराम देतात. ही शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास उपयुक्त आहे, ज्यामुळे संपूर्ण आरोग्य सुधारते. यामुळे युरिक ॲसिडसोबतच मुतखडा, पोट, युरिन इन्फेक्शन तसेच युरिक ॲसिडमुळे होणाऱ्या सर्व समस्यावर ही फायदेशीर आहे. युरिक टॅबलेट घेण्याचे विविध डोस. एक टॅबलेट दिवसातून दोनदा, सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर पाण्यासोबत घेता येते किंवा IMC Alouric tablet डॉक्टरांच्या किंवा आयुर्वेदिक चिकित्सकांच्या सल्ल्यानुसार वापरावी. युरिक ॲसिडमध्ये टाळणे सावधगिरी. लाल मांस, डाळ आणि उडीद, अल्कोहोल, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि पेय, साखर किंवा फ्रक्टोज जास्त असलेले पदार्थ, आंबट पदार्थ, मसालेदार आणि जास्त मीठ असलेले पदार्थ टाळावे. IMC Alouric tablet घ्या आणि युरिक ॲसिडपासून मुक्ती मिळवा. आयुर्वेद स्वीकारा, निरोगी जीवन जगा. IMC आयुर्वेदाची खाण, मिळेल दीर्घायुष्याचे दान. IMC आणि आरोग्य, पैसा दोन्ही कमवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.